हदगाव येथे हक्काच्या पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची तिरडी प्रेत यात्रा. हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विमा परतावा करताना मोजक्याच शेतकऱ्यांना लाभ देऊन बाकीच्या शेतकऱ्यांवर अन्याय केला असल्याने पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी नेते आत्माराम पाटील वाटेगाव व गजानन शिंदे धानोरा हे 5 दिवसापासून हदगाव तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी कंपनीसह शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवार 19 जानेवारी रोजी कृषी कार्यालय ते हदगाव तहसील कार्यालयावर जिवंतपणी तिरडी यात्रा काढण्यात आली होती. यावेळी हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. Tej Marathi न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
2022च्या उर्वरित पीक विमा रकमेच्या संदर्भात गत 4 महिन्यापासून शेतकरी पुत्र गजानन पाटील धानोरकर व आत्माराम पाटील जाधव वाटेगावकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शेतकऱ्यांनी खूप मोठा लढा उभारला होता. किंचित यश मागच्या आंदोलनात आम्हाला त्या ठिकाणी प्राप्तसुद्धा झालं होतं, परंतु शासनाने आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला दिशाभूल करून या ठिकाणी पुन्हा पीक विम्यापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणून पुनश्च एकदा उपोषणाला सुरुवात करून तालुक्यात धानोरा, वाटेगाव, हार्डप या ठिकाणी जनसमाधी आंदोलन करून शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त केला. इतके आंदोलन चालू असताना सुद्धा प्रशासन जागी होत नसल्यामुळे आज जिवंत शेतकऱ्याची प्रेतयात्रा या हदगाव शहरामध्ये काढून विमा कंपनीचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. एवढ्यावरही जर प्रशासनाने आमच्या मागणीची दखल नाही घेतली तर या ठिकाणी 26 जानेवारीच्या दिवशी आम्ही जवळपास 15 ते 20 शेतकरी सामूहिक आत्मदहन या तहसील कार्यालयासमोर करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
2022मध्ये सोयाबीन पीक विमा संदर्भात आमच्या तालुक्यातील जवळजवळ 80 ते 82 हजार शेतकऱ्यांनी आम्ही सोयाबीनचा पीक विमा भरला होता. त्यानंतर त्या वर्षी आम्हाला सोयाबीनची अग्रिम रक्कम मिळाली, पण त्याच्यानंतर जे मिळणारं नुकसान भरपाई आहे सोयाबीन पीक विमा संदर्भातची ती आम्हाला विमा कंपनीकडून देण्यात आली नाही. त्यामुळं वेळोवेळी आमच्या तालुक्यातील काही शेतकरी बांधव आणि आमचे बाकी इतर शेतकरी त्या सर्वांनी एकत्रितरित्या इन्शुरन्स कंपनीविरुद्ध लढा उभा केला. त्या लढ्यामध्ये त्यांना छोटेखानी यश संपादन झालं, पण कुठेतरी इन्शुरन्स कंपनीनं या काही शेतकऱ्यांना हाताशी धरून म्हणजे काही शेतकऱ्यांनाच लाभ दिला आणि माझ्या बहुतांश शेतकऱ्याला गोरगरीब शेतकरी समाजावर खूप मोठा अन्याय केला. म्हणून माझ्याच तालुक्यातील दोन भूमिपुत्र, दोन शेतकरी पुत्र आमचे आत्माराम पाटील वाटेगावकर व गजूभाऊ धानोरकर यांनी 4 महिन्यापूर्वी यांनी आणि यांचे काही सहकारी 4 महिन्यापूर्वी आमरण उपोषण सुरू केलं. या आमरण उपोषणाचे असे परिणाम झाले की 4-5 दिवसानंतर स्वतः कलेक्टर साहेबांनी याची दखल घेतली. 4-5 दिवसानंतर त्यांनी आम्हाला मिटिंगला बोलावलं.
इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी तिथं हजर होते. त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्हाला 2 महिने वेळ द्या. 2 महिने वेळ दिल्याच्या नंतर आम्ही तुमच्या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांचे अर्ज मागून घेऊ आणि शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचे तक्रार अर्ज येतील त्या शेतकऱ्यांना आम्ही विम्याचा लाभ नक्की देऊ. पण 2 महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा केवळ आश्वासनावर आश्वासन आणि मिटिंगवर मिटिंग चालू होत्या आणि कुठेही शेतकऱ्याला ठोस असं काहीच मिळत नव्हतं. त्यामुळं पुन्हा एकदा आमचे दोन्ही शेतकरी नेते आत्माराम पाटील वाटेगावकर असो का गजूभाऊ धानोरकर असो यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा लढा उभा केला. आजचा 5वा दिवस आहे. याही दिवशी शासन कुठेही याची दखल घेत नव्हतं. त्यामुळं पूर्ण आमच्या तालुक्यातील शेतकरी मिळून आम्ही शेतकऱ्याची प्रतिकात्मक एक प्रेत यात्रा या हदगावमधून काढली. आता तरी कुठं शासनाला जाग यावी, शासनाने आमच्या शेतकऱ्यांचा आक्रोश लक्षात घ्यावा आणि कुठंतरी आम्हाला पीक विम्याचा लाभ इन्शुरन्स कंपनीकडून मिळवून द्यावा, अशी मी या निमित्तानं इन्शुरन्स कंपनीला, शासनाला आवाहन करतो, विनंती करतो.